हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक आहे M B B S B D S stray vacancy round वनचा result हा लागलेला आहे, पण एक प्रॉब्लेम आलेली आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती एक नोटीस पडलेली आहे, नोटीस नंबर सव्वीस. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की काही विद्यार्थ्यांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे, तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनची परत चॉईस फिलिंग होईल का? आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे का, हे सर्व ओव्हरऑल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे, त्या नोटीसमध्ये काय लिहिलेलं आहे, हे मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे. आलं लक्षात? आणि शेवटचं मी तुम्हाला सांगेल, मालतीचे जे कॉलेज अकोल्याचं आहे नवीन आलेलं, त्या कॉलेजची फीस किती आहे, तुम्हाला स्टार्टिंगला किती भरायची आहे, तुम्हाला ॲडमिशन करायचे का नाही, या सर्व गोष्टीचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, M B B S B D S vacancy round वनची choice filling परत सुरू होऊ शकते का, झाली तर काय होईल, आपण ते देखील पाहणार आहोत. C E T cell number notice सव्वीस खूप महत्त्वाची आहे का, कशामुळे, काय आहे त्यामध्ये, त्या नोटीसमध्ये काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं आहे आता या ॲडमिशन एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे का नाही, आणि ओव्हरऑल इन्फॉर्मेशन सर्व आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आता पहिला टॉपिक पहा, M B B S B D S stray vacancy round वनचा जी इन्फॉर्मेशन आहे आपण ती पाहू. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, M B B S B D S ची लिस्ट ही चौदा अकरा दोन हजार पंचवीसला येणार होती, पण लिस्ट कधी डिस्प्ले झाली, पंधरा अकरा दोन हजार पंचवीसला लिस्ट ही लागली. ओके, यानंतर पुढची नोट पहा, सीईटी सेलने M B B S B D S ची लिस्ट ही घाई गडबडीत लावली आहे. रिझन काय आहे, यामध्ये खूप चुका झालेल्या आहेत. आता त्या चुका काय आहेत मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. ओके, म्हणजे खूप मिस्टेक केलेली आहे. Okay, so guys, some student, काही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन न घेऊनही काही विद्यार्थ्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतलं नाही. हा, बीडीएसचे बरं का, बीडीएस बद्दल सांगतो तुम्हाला. काही विद्यार्थ्यांनी बीडीएसला ॲडमिशन घेतलं नाही, त्या विद्यार्थ्यांनी तिथली सीट कॅन्सल केली, तरी त्यांच्या नावाच्या समोर कॅन्सल्ड असं आलेलं नाहीये. त्या ठिकाणी फक्त काय आलेलं आहे, रिटेन्शन फील केलेलं आहे. तुम्ही चेक करू शकतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण पुढचा टॉपिक पाहू. ओके, सो काय यामध्ये पहा, जर परत चॉईस फिलिंग सुरू केली एमबीबीएसची बीडीएसची स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन साठी, तर कट ऑफ वाढणार. कट ऑफ हा खाली आलेला आहे, खूप विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे. आणि आत्ता सांगतो गाईज तुम्हाला, नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के जी तुम्हाला कॅटेगरी रँक सांगितली होती त्याच कॅटेगरी रँकवरती एमबीबीएस प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक पहा, सीईटी सेल नोटीस नंबर सव्वीस काय आहे, त्यामध्ये काय मॅटर आहे, आपण तो डिस्कस करू थोडक्यात. ओके, सो गाईज, यामध्ये पहिल्यांदा पहा, मुंबई हायकोर्टामध्ये विद्यार्थ्यांनी पिटिशन दाखल केलेलं आहे. पिटिशन नंबर एकोणसत्तर बहात्तर आहे दोन हजार पंचवीस. यामध्ये सीईटी सेल विरोधात त्यांनी पिटिशन दाखल केलेलं आहे मुंबई हाय हायकोर्टामध्ये. ते देखील कधी, चौदा अकरा दोन हजार पंचवीसला दाखल केलेलं आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, पंधरा अकरा दोन हजार पंचवीसला जी आपली सिलेक्शन लिस्ट आलेली आहे ती सध्या होल्डवरती आहे, ती सध्या होल्डवरती आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ओके, या केसचा निकालावरती पुढे समजेल लिस्ट ही कंटिन्यू होईल की परत चॉईस फिलिंग होऊन नवीन लिस्ट येईल. आलं लक्षात? समजलं? कंटिन्यू होईल की रद्द होईल, कॅन्सल होईल, ते आता पुढे आपल्याला समजेलच. ओके, यानंतर पुढचं आहे कशामुळे केले आहे हे. आता हे कशामुळे पिटिशन दाखल केलेलं आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. ओके, सो गाईज, या as per expected C E T cell राऊंडचा rule काय आहे, तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थ्याला जर कॉलेज भेटलं तर त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे, त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन कन्फर्म करावे लागते. ओके, ते चौथ्या राऊंडला एलिजिबल राहणार नाहीयेत, हा रूल आहे सीईटी सेलचा. ओके, दरवर्षीप्रमाणे यामध्ये फोर्थ राऊंडला नवीन कॉलेज ऍड झाले, कोणतं? मालती मेडिकल कॉलेज जे की अकोल्याचं आहे, या ठिकाणी पन्नास जागा ऍड झाल्या आणि अश्विनी रुरल सोलापूरचं कॉलेज यामध्ये पन्नास जागा ऍड झाल्या. ओके, तर विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे, अं, काही विद्यार्थ्यांनी चांगला स्कोर असूनही काही विद्यार्थ्यांनी चांगला स्कोर असूनही थर्ड राऊंडला थर्ड राऊंडला बीडीएस कॉलेज घेतलेलं आहे, बीडीएसची चॉईस फिलिंग केलेली आहे, यामध्ये केली होती, त्या विद्यार्थ्यांना ते कॉलेज भेटलं होतं, कारण की पुढच्या राऊंडला जाता येणार नाही ना त्यांना कॉलेज भेटलं असून. तर काही विद्यार्थ्यांना पालघरचं वेदांता कॉलेज घेतलेलं आहे चांगला स्कोर असूनही बरं का, त्यांचं असं म्हणणं आहे त्या मुलांचं. ओके, आणि काहींनी एस एस पी एम घेतलेला आहे, हे देखील विद्यार्थी त्याच्यामध्ये उड्या मारणार, कारण की फीस आहे, जुनं कॉलेज आहे, जास्त लुटतं त्याच्यामुळे. आता ह्याचा रिझल्ट तर तुम्हाला मी सांगतो काय येऊ शकतो, पण तुम्हाला माहीत असावं. ओके, सो याच विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की राऊंड हा परत घेण्यात यावा, आम्हाला ऑप्शन टाकण्यात यावे, आम्हाला ऑप्शन टाकण्यात टाकू देण्यात यावे. पण एक साधारणतः सीईटी सेलचं आणि कोर्टाचा रिझल्ट काय येईल हे आपल्याला लवकरच समजेल. लक्षात समजलं तुम्हाला? ही आपली नोटीस जी आलेली आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, आता तिसरा टॉपिक पहा शेवटचा, स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला कॉलेज ज्या विद्यार्थ्यांना भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना आता सध्या काय करायचं आहे ते सांगतो तुम्हाला, आणि हे इम्पॉर्टंट आहे. ओके, सो गाईज आता पहिल्यांदा पहा, ऍडमिशन घ्यायची आहे ज्या ज्या विद्यार्थ्यांना M M B B S B D एसचं कॉलेज भेटलेलं आहे, गव्हर्नमेंट असेल प्रायव्हेट असेल, त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्यायचं आहे. सतरा अकरा दोन हजार पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे साडेपाच वाजेपर्यंत. डेट ही एक्सटेंड होईलच, कारण की आज निकाल आला तर ठीक आहे, नाही तर उद्याच्या डेटमध्ये निकाल येईल, पण डेट देखील वाढू शकते ऍडमिशनसाठी, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी सतरा अकरा दोन हजार पर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे साडेपाच वाजेपर्यंत. जर तुमच्याकडे डी डी निघत नसेल तर तुम्ही चेकवरती ऍडमिशन घ्या आणि वर्किंग डेमध्ये जाऊन तुम्ही ती तुमचा डी डी काढून द्या त्यांना, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, पण ऍडमिशन घ्या गाईज. ओके, ज्या विद्यार्थ्यांना मालती मेडिकल कॉलेज भेटलेलं आहे त्या कॉलेजची फी साधारणतः आठ लाख पन्नास हजार आहे, तर तुम्हाला ती स्टार्टिंगलाच भरायची आहे, तुमची कॅटेगरी जरी असली तरी तरी भरा गाईज. जर तुम्हाला एमबीबीएस ची सीट भेटलेली आहे तर सीट सोडू नका, आत्ता सांगतोय तुम्हाला, कारण की आठ लाख पन्नास हजार तुम्ही अरेंज करा, काय अडचण नाहीये. पण तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भराल त्यावेळेस तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचे तुमचे पैसे वापस देण्यात येतील. लक्षात समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, सम पॅरेंट्स, आता काही विद्यार्थ्यांनी आणि काही पालकांनी कॉलेजला कॉल केला होता की नोटीस सव्वीस आलेली आहे, याचा याच्यामुळे आपल्याला ॲडमिशनला काय प्रॉब्लेम येईल का? मी देखील कॉ सी ई टी सेलला कॉल केलेला आहे आणि विद्यार्थ्यांनी पालकांनी देखील सी ई टी सेलला कॉल केला होता. तर सी ई टी सेलचं म्हणणं असं आलेलं आहे, कन्फर्म बरं का, कन्फर्म असं म्हणणं आलेलं आहे, तुम्ही ॲडमिशन घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाहीये. त्यामुळे यानुसार जर असं वाटतं की हायकोर्टाकडून रिझल्ट जरी आला तर सी ई टी सेलकडूनच रिझल्ट येईल, हायकोर्टाने जरी रिझल्ट दिला तरी. त्यामुळे आहे ना बिंदास तुम्ही ॲडमिशन घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही असं सी ई टी सेलचं म्हणणं आहे. आणि कॉलेजवाले देखील ॲडमिशन घ्यायला तयार आहेत, तर ॲडमिशन घ्या गाईज, ओके. आणि रिटेन्शन फॉर्म भरून टाका, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आता शेवटचं पहा, ज्या ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे या राऊंडला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला, एम बी बी एस असेल किंवा बी डी एस असेल, अशा विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी काय करायचं आहे, कॉलेजला कॉल करून कन्फर्म करायचं आहे की ॲडमिशन आम्ही घ्यायला यायचं का, नोटीसबद्दल देखील सांगा. जर तुम्हाला कॉलेजनं बोलवलं तर शंभर टक्के ॲडमिशन घ्या आणि मोस्टली कॉलेज तुम्हाला बोलवेलच, ओके. यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज वगैरे असेल, काही समजत नसेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात, ओके. आणि इनकेस जर काही विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, कमेंटमध्ये देखील मी तुम्हाला आन्सर करेल. आणि last B M S B H M एसचे राऊंड साधारणतः नेक्स्ट वीकमध्ये सुरू होतील, सो वेट करा, पेशन्स ठेवा, ओके. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.